मेक्सिकोच्या सॅक ॲक्टून केव्हमध्ये पाण्याच्या अनेक फूट खोल खाली एमी नावाची एक मुलगी केव्हच्या एका डार्क भागात अडकलेली आहे. प्रत्येक सेकंदाला तिचं ऑक्सिजन हळूहळू संपत चाललंय आणि तिला बाहेर पडण्याचा कुठलाही मार्ग सापडत नाहीये. ती पुन्हा पुन्हा टॉर्च ऑन ऑफ करून आपल्या डायव्हिंग पार्टनर अलेक्झांड्रोला सिग्नल देण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तो तिला शोधून काढेल. पण अलेक्झांड्रो कधीच केव्हमधून बाहेर पडलाय, कारण त्याला वाटलं की एमी बाहेर गेली आहे. एमीसोबत पुढे काय झालं? ती त्या डार्क केव्हमधून जिवंत बाहेर पडू शकली का? हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. मेक्सिकोच्या युकाताना जंगलात एक मोठं गोल पाण्याचं तळ आहे. हे साधं तळं नाहीये, यात आहे पृथ्वीवरील सर्वात मोठ्या पाण्याखालील गुफा, ज्याला माया संस्कृतीचे लोक मृतांच्या जगात जाण्याचा प्रवेशद्वार बोलायचे. आपल्या गोष्टीची सुरुवात होते जेव्हा अडतीस वर्षांच्या एमी मारिया अरिएगाच्या डोक्यात ह्या Sac Actun cave system explore करण्याची आयडिया येते. एमी एक टीचर होती, पण एमीला ॲडव्हेंचरचा खूप शौक होता. ती एक चांगली आणि एक्सपिरियन्स डायव्हर होती आणि वेकेशन्स दरम्यान ती अनेकदा केव डायव्हिंग करायची. Sac Actun cave system जगातील सर्वात मोठी अंडरवॉटर केव्ह सिस्टीम आहे, म्हणून एमीचं स्वप्न होतं की आयुष्यात एकदा तरी ही जागा एक्सप्लोअर करायची. आणि एमीने दोन हजार सोळाच्या नोव्हेंबरमध्ये इथे जाण्याचा प्लॅन बनवला होता, ज्यात तिचा एक मित्र अलेक्झांड्रो पण तिच्यासोबत जाणार होता. अलेक्झांड्रो एक प्रोफेशनल डायव्हर होता आणि त्याला एमीपेक्षा खूप जास्त एक्सपिरियन्स होता. अलेक्झांड्रो एक डायव्हिंग इन्स्ट्रक्टर आणि ट्रेनर पण होता. म्हणूनच एमीला हवं होतं की अलेक्झांड्रो तिला सॅक ॲक्टून केव्हमध्ये जाण्यासाठी ट्रेनिंग देईल आणि मग ते दोघं एकत्र केव्ह एक्सप्लोअर करायला जातील. Sac Actun cave एक्सप्लोअर करण्यासाठी अलेक्झांड्रोने एमीला केव डायव्हिंगचे पूर्ण धडे दिले. तिला प्रत्येक प्रकारे या केव डायव्हसाठी तयार केलं. चोवीस नोव्हेंबर दोन हजार सोळाला एमीचं ट्रेनिंग पूर्ण झालं. त्यानंतर दोन दिवसांनी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार सोळाला दोघे सॅक ॲक्टून केव्ह एक्सप्लोअर करायला निघाले. एमी अलेक्झांड्रोला म्हणवते की ती या डायव्हला पुढून लीड करेल आणि अलेक्झांड्रो तिच्या मागून तिला फॉलो करेल, कारण एमीला डायव्हिंग करताना फोटो काढायला खूप आवडायचं. अलेक्झांड्रो तयार होतो, पण तो तिला चाळीस फुटांपेक्षा जास्त डेप्थमध्ये जायचं नाही असं सांगतो. एमी तिच्या ऑक्सिजन टँकचं प्रेशर चेक करते आणि ते दोघं पुढे निघतात. सुरुवातीचे पंचवीस मिनिटं सगळं सुरळीत चाललं होतं. ते लोक केवला एक्सप्लोअर करत होते, पण पुढे जाऊन एमीला दोन रस्ते दिसतात. एक तो रस्ता ज्याला बहुतेक डायव्हर्स एक्सप्लोअर करतात आणि दुसरा रस्ता जिथे कोणीही सहसा जात नाही. आणि एमी आणि अलेक्झांड्रो त्याच रस्त्यावर पुढे निघतात. पुढे त्यांना खूप सुंदर नजारे पाहायला मिळतात, जिथे नॅचरल सनलाईटमुळे त्यांना खूप सुंदर व्ह्यू दिसतो. अलेक्झांड्रो एमीला इशारा करतो की ही फोटो काढण्यासाठी खूप चांगली जागा आहे आणि एमीलाही वाटतं की इथे तिचे खूप चांगले फोटो येतील. पण इथे अलेक्झांड्रो आणि एमी त्यांच्यासोबत आणलेल्या लाईट्सना बंद करतात, जेणेकरून फोटोमध्ये फक्त नॅचरल लाईट दिसेल आणि फोटो चांगले दिसतील. एमी फोटो काढायला सुरुवात करते. फोटो क्लिक केल्यानंतर एमी तिच्या लाईट्सना ऑन करते आणि पुढे निघते. पण तिच्या हे लक्षात येत नाही की अलेक्झांड्रो तिच्या मागे आहे की नाही, कारण अलेक्झांड्रोने त्याच्या लाईट्स ऑफ केलेल्या होत्या. म्हणून एमीला तो कुठे आहे हे कळत नाही आणि ती असं अज्युम करते की अलेक्झांड्रो तिच्या मागेच असेल आणि ती पुढे जाते. आता पुढे जाऊन एमीला इथे पण दोन रस्ते दिसतात. आता एमीला हे माहीत नव्हतं की हे दोन्ही रस्ते कुठे जातात आणि यात कोणता रस्ता सेफ आहे. एमी इथे डावीकडे जायचा निर्णय घेते आणि याच ठिकाणी त्यांची ॲडव्हेंचरस डाईव्ह एका ट्रॅजेडीमध्ये बदलते. एमी आता केवच्या अशा भागात पोहोचली होती जिथे कुठलीही नॅचरल लाईट पोहोचत नव्हती आणि आता तिथे पूर्ण अंधार होता.
आता एमी ज्या लाईट्स घेऊन आली होती तिच्याने पण एमीला काही खास दिसत नव्हतं, इतका गडद अंधार तिथे होता. पाण्याखाली अंडरग्राऊंड केव्हमध्ये एमी ओरडून अलेक्झांड्रोला हाक पण मारू शकत नव्हती. आता एमीला रिअलाईज होतं की तिने एक मोठी चूक केली आहे. ती तिथून निघण्याचा प्रयत्न करते पण तिला काहीच दिसत नाही. ती नेमकी कुठून आली होती आणि तिला कुठे जायचंय हे तिला कळत नाही. एमी आता थोडी घाबरते, तरी पण एमीला आशा होती की अलेक्झांड्रो तिला शोधेल. अलेक्झांड्रोला सिग्नल देण्यासाठी एमी तिच्या लाईट्सना ऑन ऑफ करत राहते. दुसऱ्या बाजूला अलेक्झांड्रो लाईट ऑन करतो तेव्हा त्याला एमी कुठे आसपास दिसतच नाही. त्याला समजतच नाही की एमी नेमकी गेली कुठे, कारण आता काही मिनिटांपूर्वीच तर ती त्याच्याजवळ होती. इतक्या लवकर एमी कुठे जाऊ शकते? अलेक्झांड्रो जवळपास पाहायला लागतो आणि एमीला शोधायचा प्रयत्न करतो. आता अलेक्झांड्रो काही वेळ शोधतो आणि मग तो त्या पॉईंटपर्यंत जातो जिथपर्यंत एमी आणि त्याने केव्हमध्ये जायचा प्लॅन केला होता, पण एमी त्याला कुठेही सापडत नाही. तो परत त्या जागी येतो जिथून त्याने एमीला शेवटचं पाहिलं होतं आणि तो तिथेच दोन तीन मिनिटं थांबून एमीची वाट पाहतो, कारण त्याला वाटलंय की कदाचित एमी स्वतः परत येईल. पण जेव्हा दोन तीन मिनिटांनंतर पण एमी येत नाही तेव्हा अलेक्झांडरला वाटतं की एमी प्लॅनप्रमाणे त्या रस्त्याने परत गेली आहे ज्या रस्त्याने ते लोक आत आले होते. ट्रेनिंग दरम्यान अलेक्झांड्रो आणि एमीने ठरवलं होतं की जर डायव्हिंग दरम्यान आपण एकमेकांना सापडलो नाही तर प्लॅनप्रमाणे एक्झिटकडे जायचं. त्याला बिलकुल अंदाजा नव्हता की एमी बाहेर गेली नाहीये, उलट त्याच्यापासून काही दूर एका डार्क केव्हमध्ये ती अडकलेली आहे. अलेक्झांड्रो त्या लाईन्स आणि मार्क्स काढून टाकतो जे केव्हमध्ये येताना त्यांनी लावले होते, जेणेकरून ते रस्ता भटकणार नाही आणि सहज परत जाऊ शकतील. आता बघा, प्रत्येक केव्ह डायव्हिंग दरम्यान हे प्रोसिजर फॉलो केले जातात, पण मार्क्स काढणं ही अलेक्झांड्रोची चूक होती. एकीकडे अलेक्झांड्रो केव्समधून बाहेर पडत होता आणि दुसऱ्या बाजूला एमी अजूनही त्या डार्क जागेत अडकलेली होती. आता खूपच वेळ गेला होता, पण एमीला अजूनही वाटत होतं की अलेक्झांड्रो तिला शोधून काढेल आणि ती अजूनही तिच्या लाईट्स ऑन ऑफ करून सिग्नल देत होती. दुसऱ्या बाजूला अलेक्झांड्रो बाहेर येऊन तिथे तो लोकांना विचारतो की त्यांनी एमीला पाहिलंय का, पण कोणालाच एमी दिसली नव्हती. याचा अर्थ होता की एमी अजून परत येऊन पोहोचलीच नाहीये. जेव्हा त्याला हे समजतं तेव्हा त्याला कळतं की मार्क्स काढून त्याने किती मोठी चूक केली, कारण जर एमी त्या अंधाराच्या जागेतून बाहेर येण्याचा प्रयत्न करेल तर ती मार्क्स शिवाय रस्ता भटकेल. यावेळेपर्यंत अलेक्झांड्रोच्या ऑक्सिजन टँकची एअर संपलेली होती. तो एक नवीन ऑक्सिजन टँकची व्यवस्था करून पुन्हा केव्हमध्ये जातो एमीला शोधायला. पण आता खूप उशीर झाला होता आणि त्याला हे रिअलाईज झालं होतं की जर एमी आताच अडकली असेल तर तिच्या ऑक्सिजन टँकची एअर संपलेली असेल आणि एमीने दम तोडला असेल. पण तरी पण अलेक्झांड्रोला आशा होती की एमी कदाचित कशीबशी जिवंत वाचेल. तो केव्हमध्ये जातो आणि एमीला शोधतो. त्यांना केव्हमध्ये जाऊन तीन तास उलटून गेले होते. काही दूर गेल्यानंतर अलेक्झांड्रो त्याच जागी पोहोचतो जिथे कोणीही जात नाही, जिथे त्यांना सुंदर व्ह्यू पाहिला होता. तिथेच थोडं पुढे एमी असते. अलेक्झांड्रो तिला पाहून शॉक होतो. तो पाहतो की एमीच्या टँक रेग्युलेटर तिच्या तोंडात नाहीये आणि तिच्या टँकची एअर संपलेली आहे. तो एमीच्या तोंडात ऑक्सिजन टँकचा रेग्युलेटर लावतो जेणेकरून एमीच्या फुफ्फुसात काही एअर पोहोचेल, पण एमी कुठलाही रिस्पॉन्स देत नाही. त्यानंतर एमीच्या तोंडातून फेस बाहेर येतो, ज्यामुळे अलेक्झांडरला कळतं की त्याला पोहोचायला उशीर झालाय. तो एमीची बॉडी आपल्यासोबत परत घेऊन जातो आणि केवमधून बाहेर पडतो. तिथे जे बाकी डायव्हर्स होते ते एमीला सी पी आर देतात, पण काहीच होत नाही. जे स्वप्न पूर्ण करण्यासाठी एमी इथे आली होती त्याच सॅक ॲक्टून केवमध्ये तिचा शेवट झाला. अलेक्झांड्रो एमीच्या फॅमिलीला तिच्या या ट्रॅजिक डेथबद्दल इन्फॉर्म करतो आणि तिची बॉडी तिच्या घरी पाठवतो. अलेक्झांड्रोने केवमधून मास्क का काढले? एमीला गाईड करणं ही त्याची जबाबदारी होती आणि म्हणूनच अनेक लोकांनी अलेक्झांड्रोवर मर्डरचे आरोप पण लावले.
पण हा एक अपघात होता. या इन्सिडेंटनंतर अनेक लोकांनी सॅक ॲक्टून केव्हला क्लोज करण्याची मागणी केली, पण ॲमीच्या फॅमिलीने सांगितलं की ॲमीला कधीच असं वाटणार नाही की सॅक ॲक्टून केव्ह बंद करावी, कारण ही जागा एक्सप्लोअर करणं तिचं स्वप्न होतं, जे पूर्ण करतानाच तिचा मृत्यू झाला. ॲमीची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.